सांगलीच्या बिऊर येथे बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलाचा मृत्यू. शिराळा उपजिल्हा रुग्णालयात बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलाचा मृत्यू प्रकरणी शिराळा उपजिल्हा रुग्णालयासमोर नागरिकांचा उद्रेक. शिराळा येथील वनविभाग कार्यालय ऑफिस संतप्त नागरिकांनी केली तोडफोड. अखेर रात्री उशिरा शिराळा उपरुग्णालयाच्या समोर संतप्त नागरिकांनी वनविभागास कारणीभूत धरून त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, त्यांना निलंबित करावे व बिबट्याचा बंदोबस्त करावा, वनविभागाचा अधिकारी आल्याशिवाय मुलाचे PM करू नये अशी मागणी लावून धरली. स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार सत्यजित देशमुख, उपविभागीय प्रांत अधिकारी अर्जुन श्रीवास्तव, उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांच्या बिबट्याला पकडण्याचा प्रश्न, वनविभागांचा अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा याविषयीच्या समझोतामुळे नागरिक शांत झाले.
त्याचं पोस्टमॉर्टम करून जे आवश्यक ती शासकीय प्रोसेस पार पाडून, जी प्रक्रिया पार पाडून त्यांना जे आवश्यक ती शासन नियमानुसार देय मदत देणं ही पहिली आपली प्रायोरिटी आहे, ते आपण ते करत आहोत आता. त्यानंतर दुसरा जो विषय आहे, इथल्या ज्या RFO विषयी ज्या तक्रारी आहेत त्याच्या अनुषंगाने प्रस्ताव पाठवायच्या संदर्भामध्ये त्यांचे जे वरिष्ठ आहेत गवते साहेब यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. आपण हा प्रस्ताव उद्याच तयार करून उद्याच पाठवायचा, उद्या जरी सुट्टी असली तर उद्या आपण ते पाठवायचे तर तजवीज ठेवलेली आहे. तिसरा विषय आहे की लोकांकडून असे लक्षात आलं की पिंजरे बसवायचे आहेत, त्या संदर्भामध्ये पिंजरे बसवायचे आहेत आपल्याला, तर ते आपण नागपूरवरून परमिशन घेऊन आजच आपण पिंजरे लावत आहोत आणि ते बिबट्या लवकरात लवकर कसा जेरबंद होईल ह्यासाठी आपण आवश्यक ती उपाययोजना आजच करत आहोत.
आज संध्याकाळी 6:30-7च्या दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यामध्ये राजवीर हनुमंत पाटील नावाचा एक अत्यंत चिमुकलं निरागस अशा पद्धतीचा मुलगा आमचा हा दुर्दैवानं आम्हाला गमवायला लागला आणि त्याच्यामुळं प्रचंड मोठ्या पद्धतीचा जनरोष जो होता, जो जनरोष या निमित्तानं आपल्या असणाऱ्या ग्रामीण रुग्णालयाच्या समोर लोकांनी दाखवला. त्याचं कारण असं आहे की वन खात्याच्या मार्फत सातत्यानं या बाबतीत असणारी जी काही भूमिका आहे त्या भूमिकेच्या बाबतीतला तो रोष होता. समाजामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं भावना होती की उपळ्यामध्ये जो प्रकार घडला, खेडमध्ये बिबट्या दिसला होता, त्यानंतर बिऊरमध्ये सुद्धा 2 वेळा बिबट्या दिसला होता. एक ठिकाणी तर उपळ्यामध्ये एका मुलीला लहान तिच्या भावानं वाचवलं, नाहीतर ती सुद्धा बिबट्याला भक्ष्यस्थानी पडली असती. आणि म्हणून या निमित्तानं सर्व नागरिक इथं जमले होते. आज या नागरिकांचा रोष बघितल्यानंतर जिल्ह्याचे असणारे वन खात्याचे अधिकारी, आपले SDO आणि असणारे सर्व प्रशासकीय अधिकारी इथं आले. आम्ही सगळ्यांनी या निमित्तानं त्यांच्यासमोर आपल्या लोकांची असणारी जी जनभावना आहे ती जनभावना त्यांच्यासमोर मांडली आणि ती मांडल्यानंतर असा सर्व निर्णय झालेला आहे की इथले जे असणारे RFO जे आहेत त्यांच्या संदर्भातली सस्पेन्शनचा अहवाल तात्काळ सरकारकडे पाठवायचा आणि त्याचबरोबर अहवाल मंजूर झाल्यानंतर त्यांच्या बदलीचा प्रस्तावसुद्धा मान्य करण्याच्यासाठी सरकार पटलावरती पाठपुरावा करायचा. या संदर्भातला निर्णय आपण सोमवारी सरकारकडे अवगत करणार आहोत. तसेच आपल्या असणाऱ्या सर्व सहकार्यांनी इथं सहकार्य केल्यामुळं आता पंचनामा आणखीन त्याचबरोबर पोस्टमार्टमची प्रक्रिया आता सुरू होईल. ती झाल्यानंतर 5 ते 7 दिवसात, जसं आपण सर्जेराव खबालेच्या केसमध्ये 7 दिवसात आपण बिबट्याच्या हल्ल्यानंतर त्या कुटुंबाला 25 लाख रुपयाची धनराशी मिळवून दिली होती, त्याच पद्धतीनं 7 दिवसात आपण ती धनराशी हनुमंत पाटील व त्यांच्या कुटुंबियांना मिळवून देण्यामध्ये कुठेही कसूर सोडणार नाही, याची मी जाहीर ग्वाही देतो. झालेली घटना ही अत्यंत दुःखद आहे. हे मिळालेली जी धनराशी सोडून मी आवाहन करतो माझ्या असणाऱ्या सर्व स्वकीयांना, माझ्या असणाऱ्या सर्व सहकार्यांना की आपण सगळ्या मंडळींनी मिळून आणि काही धनकोष गोळा करून आपल्या ह्या कुटुंबाला देता आला तर त्याच्या संदर्भातला सुद्धा प्रयत्न करूया. आणि ह्या पुढं या संदर्भात वन खात्यानं असं आश्वासन दिलेलं आहे की त्यांनी नागपूरच्या असणाऱ्या वन खात्याच्या केंद्राकडनं ट्रॅप लावणे आणि ट्रॅप लावून असे नरभक्षक बिबटे जे आहेत त्यांना पकडणे या संदर्भातली परवानगी त्यांनी घेतलेली आहे. हा नरभक्षक बिबट्या पकडून तो त्याच्या हितनं निश्चितपणे हलवण्याच्या संदर्भातली युद्ध पातळीवरती व्यवस्था केली जाईल, एवढी मी या निमित्तानं ग्वाही देतो.